नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बनवते तडकेवाली डाळ ढाबा स्टाईल. त्याच्यासाठी मी एक तासभर ह्या डाळी भिजत ठेवल्या आहेत. डाळीमध्ये मी घेतली मुगाची डाळ, मसूरची डाळ आणि चण्याची डाळ घेतली. आमच्याकडे आहे ना तुरीची डाळ खाल्ली जात नाही, म्हणून मी तुरीची डाळ घेतलेली नाही आहे. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी इकडे कुकर घेतला आहे, कुकरमध्ये ही डाळ काढून घेते आहे. पाणी टाकते आहे, एक मिरची टाकते, थोडी हळद टाकते, थोडंसं मीठ टाकते, अगोदर थोडंसं अद्रक टाकते. झाकण बंद करून छान शिजवून घेते. अगोदर गॅस बंद करते आणि कुकरला छान थंड होऊन देणार आहे. कांदा बारीक कापून घेते. टॅमॅटो घेतलाय, टॅमॅटो कापून घेते. टॅमॅटोही एकदम बारीक कापणार आहे. ना मी थोडंसं अद्रक किसून घेतलंय आणि लसूणही ठेचून घेतलेली आहे. 2 मिरच्या घेतल्यात, त्याही बारीक कापून घेते. इकडे आहे ना आपला कुकर बघूया, थंड झालेला आहे. आपली डाळ आहे ना छान झालेली आहे. काय असतं ना, धाब्यावरती डाळ थोडी घट्ट असते आणि आपली घरची डाळ पातळ असते. मी थोडी पातळ डाळ बनवतीये. मिरची जी टाकली होती ना ती ह्याच्यामध्ये छान फिरून घेतेय. पॅन ठेवलाय तापत, तेल टाकतेय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तूप टाकू शकताय. जिरं टाकतेय, अद्रक जे किसून घेतलं होतं ना ते टाकतेय, लसूण, मिरची टाकतेय. आता जो कांदा कापून घेतला होता ना तो टाकतेय. कांदा थोडासा लालसर झालेला आहे, मिरची टाकतेय, टॅमॅटो जो कापला होता तो टाकते आता. टॅमॅटो डाळीत शिजताना मीठ टाकलं होतं म्हणून याच्यात थोडं कमी मीठ टाकते. आणि आता हे छान स्मोकी स्मोकी बनवणार आहे. थोडी हळद टाकते, घरगुती मसाला टाकते. माझ्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले मिक्स आहेत. काश्मीरी मिरची पावडर टाकते आणि आता आहे ना हे छान फिरवून घेते. आता याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकते. आता आहे ना जी डाळ शिजून घेतली होती ना ती टाकते. आहे की नाही, ढाबा स्टाईल घरच्या घरी आपण बनवू शकतो. जबरदस्त तडका बसलेला आहे. 5 मिनिटं आहे ना डाळ उकळवून देणार आहे मी. जबरदस्त उकळी आलेली आहे, तडका सुद्धा खूप छान बसलेला आहे आणि बघू शकताय परफेक्ट डाळ आपली तयार झालेली आहे. हा स्पेशल तडका देते डाळीला. जिरं टाकते, लसूण, थोडंसं हिंग टाकते, मिरची आणि कढीपत्ता.
थोडासा लाल मसाला टाकते आणि आहे ना, जी आपली डाळ तयार झाली आहे ना, त्याच्यामध्ये तडका देते आहे ना, तडकावाली डाळ. मित्रांनो, ढाबा स्टाईल पण घरगुती पद्धतीमध्ये दाल तडका ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.